नमस्कार दादा, नमस्कार. कांद्याचं बियाणं टाकायचं मित्रांनो. पहिलं थोडं टाकलं होतं, ते काय उगवलं नाही व्यवस्थित. नमस्कार. कांद्याचं बियाणं टाकायचं मित्रांनो, त्यासाठी तयारी चालली आहे शेतात. कमेंट करत चला, कुठून आपण व्हिडिओ बघतात ते.
मित्रांनो, काही दिवसापूर्वी कांद्याचं बी टाकलं होतं शेतात, परंतु ते व्यवस्थित उगवलं नाही. पाऊस पडला आणि ते दुहून गेलं. त्याच्यामुळं डबल शेतात आता कांद्याचं रोप टाकण्याची तयारी चालू आहे. तुमच्याकडे कांदा लागवड करतात का? कमेंट करत चला, आपण कुठून व्हिडिओ पाहता ते. आमच्या शेतात लवाळा जास्त झाला बघा मित्रांनो. हे पहा लवाळा. याच्यावर कोणतं औषध मारावं जेणेकरून लवाळा जाईल शेतातील. नुसता वारा सुटला बघा मित्रांनो, पाऊस वगैरे काही नाही. इथं आपण सुरुवातीला कांद्याचं रोप टाकलेलं, परंतु ते काही व्यवस्थित वा उगून आलं नाही. त्याच्यामुळे आपण आता सध्या दुसरीकडं त्यासाठी असे सारे बचून येळ्याच्या साहाय्यानं आपण ते शेताची मशागत करतो मित्रांनो. व्हिडिओ आपण कुठून पाहतात ते सांगायला विसरू नका. दुष्काळात तेरावा महिना ह्यालाच म्हणायचा का की लवाळा. नुसतं वारा सुटला बघा. आता पंढरपूरला जायचंय. आमच्याकडं भगवान बाबांची दिंडी येत असते अकरा तारखेला. त्या दिंडीमध्ये जायचंय पंढरपूरला. येणार का तुम्ही? चला तर मग कोणी आपण आपल्या गावात कोणती दिंडी येते ते सांगत चला. आमच्याकडं पालखीला दिंडी म्हणतात, मराठवाड्याची भाषा आहे ती. चॅनलला लाईक करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करत चला. भर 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 वारा सुटलाय बघा नुसता. तुमच्याकडे आहे का पाऊस?
कमेंट करत चला, लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही शेतकरी असाल तर आवश्यक एकदा लाईक करायला विसरू नका. यावर्षी गाळ टाकला आपण ह्या शेतामध्ये. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का मित्रांनो? आपण व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमच्यापैकी कोण येणार आहे यंदा आषाढी वारीसाठी पंढरपूरला? इळ्याच्या सहाय्याने शेत मशागत चालू आहे मित्रांनो. हे पहा किती लांब लांब लवाळ आहे. चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. नुसतं भर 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 वारा सुटला मित्रांनो. आमच्याकडे आता आठ दिवस झालं कसलाच पाऊस नाही. कमेंट करत चला मित्रांनो. जय जिजाऊ जय शिवराय. सागर ऑफिशियल म्हणतायत जय जिजाऊ जय शिवराय. दुपारचं जेवण वगैरे झालं का मित्रांनो? आपल्याकडे शेती आहे का कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
शेतकरी असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. लाईव्ह कुठून आहे? दीपक मुंजाल म्हणतायत. खुरपणी चालू आहे काय? नाही दादा, आपण काय केलेलं सुरुवातीला कांद्याचं बी टाकलेलं शेतात, पण ती व्यवस्थित त्याची वाढ झाली नाही, ती उगवलं नाही, त्याच्यामुळे आपण नवीन आणले आणि त्याच्या साईडनंच टाकतोय. आणि त्या आता जवळ बैल नाही, ट्रॅक्टर नाही, त्याच्यामुळे ना आपण हातानेच थोडंसं मशागत करतो आणि आपण मातीमध्ये ते बिस बी मिसळणार आहोत. दीपक साहेब, आपण कुठून आपला लाईव्ह पाहता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आमचा धाराशिव जिल्हा भूम तालुका आहे दादा. संगमनेर. छान, खूप छान. आपल्याकडं शेती कशाची केली जाते दादा? आता सोयाबीन आमच्याकडं पंधरा दिवसाच्या सोयाबीन झालेल्या आहेत. आता आत बैलाच्या साहाय्याने कोळपणी चालू आहे मित्रांनो. अशा सोयाबीन आहेत आमच्याकडं. पंधरा दिवस झाले आहेत काही सोयाबीनींना, काही दहा दिवस, बारा दिवस. पावसाने थोडा हात आकारता घेतल्यामुळे ना थोडं अवघड चिंतेत आहे शेतकरी.
मका, बाजरी, सोयाबीन, कांदा. हा आमच्याकडे पण हेच मुख्यत्वे पिकं घेतले जातात. मका, बाजरी, ज्वारी. बाजरी तितक्या प्रमाणात नाही, अगदी पाच दहा टक्के. आमच्याकडे भरपूर, आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आमच्याकडं खूप म्हणजे बाजरीचं प्रमाण असायचं. परंतु हल्ली बाजरी आमच्याकडं पाखरं ठेवत नाहीत आणि म्हणजे कसं प्रमाणच कमी झाले. मका ही तितक्या प्रमाणात आहे, एक चाळीस टक्के आहे, जास्त नाही. कांदा, ऊस, ज्वारी, सोयाबीन, तूर, मूग, उडीद हे मुख्यत्वे करून आमच्याकडे पिकं घेतली जातात. हे बघा, शेतात गाळ टाकलाय. एका एकरामध्ये साधारणतः चार ते पाच ट्रॅक्टर दगडच आले असतील. लाल कांदा पण आहे दादा आमच्याकडं, लाल कांदा कांदा पण घेतात आमच्याकडं. आपण आहे ना आता दोन वाफे तयार केले आहेत, आपल्या चार वाफ्याची गरज आहे. इथं ते दोन वाफे आपण तयार केले आहेत आणि इकडे दोन वाफे करायचे आहेत आपल्याला. हो, गाय बकरी पालन सगळं आहे आमच्याकडं. मी सध्या आहे ना शेताच्या पलीकडं मोठा तलाव आहे, जवळजवळ त्याची व्याप्ती तीनशे एकरची आहे. इथं समोर या क्षेत्रामध्ये सुद्धा तलाव आहे, कारण थोडं याच्यातलं क्षेत्र अं, तलावामध्ये गेलेलं आहे आणि उर्वरित क्षेत्रामध्ये आपण गाळ टाकलेला आहे आणि शेती करतोय.
बऱ्यापैकी पाणी असतं आमच्याकडं. आता याच तलावामध्ये ना आपण ते पाणी आपल्या तळ्यामध्ये टाकलं जाणार आहे. त्याचं व युद्ध पातळीवर सध्या काम चालू आहे. परंतु हे बीजेपीचं सरकार गेल्यानंतर जर ठाकरे सरकार, पवार सरकार आलं तर काम तहकूब केलं जाऊ शकतं. कारण एक सरकारांची एक जुनी प्रथा आहे, काम चांगलं असो किंवा वाईट, विरोधकांनी जे काम हाती घेतलंय ते आपण बंद करायचं आणि त्याच्यावर निर्बंध आणायचे. आता आमच्याकडं विहिरीला बोरला पण चांगला फरक पडलाय. सुरुवातीला जास्त प्रमाणात पाऊस झाला आमच्याकडं, बोरला विहिरीला चांगल्या प्रकारे पाणी आहे, तलावाचं साधन आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे कांदा टाकला का शेतात एकदा आमच्या गावात ते भगवान बाबांची पालखी येत असते, त्या पालखीमध्ये आम्हाला जायचंय पंढरपूरला. तुम्ही कुठल्या पा पालखीमध्ये जात असता पंढरपूरला, किंवा तुमच्या गावाला कुठल्या महाराजांची पालखी येत असते ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका दादा. बोरसाठी पानाडी सुरेश गुटे गुटे छान. त्यांचा मोबाईल क्रमांक ॲड करा. चांगली गोष्ट आहे मित्रांनो, फक्त खात्रीशीर पाणी लागणं महत्त्वाची गोष्ट आहे, कारण शेतकरी खूप कष्टांना पैसे तो बोरसाठी घालवतो आणि त्याची जर निराशा झाली तर अवघड आहे मित्रांनो. सुरेश गुटे बोरसाठी पानाडी असं म्हणतायत दीपक मुंजाल. हे पाहता माझ्या बॅकग्राऊंडमध्ये माग बघा, जे एक मोठं वाहन चाललंय ना, ते खडी वाळू मिक्स करून आणून त्या तलावामध्ये टाकतात आणि तिथं ना मोठं काम चालू आहे. उजनीचं पाणी आपल्या मराठवाड्यामध्ये यायला लागले. युद्ध पातळीवर काम चालू आहे मित्रांनो, ते पाहू शकता. मोठा टँकर आहे, त्याच्यात सिमेंट, वाळू, रेती मिक्स करून आणतात.
आज वाटलं होतं पाऊस येईल, परंतु पाऊस आज पण पावसाने हुलकावणी दिले. तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, शंभर टक्के लागणार ग्रामीण वाडी चॅनल. दीपक मुंजल म्हणतात शंभर टक्के पाणी लागन. ग्रामीण वाडी चॅनलचं नाव आहे त्यांच्या. जर कोणाला बोर वगैरे घ्यायचा असेल तर त्यांच्याशी आपण कॉन्टॅक्ट करू शकता. हे पहा, या त्याच्या याच्यातच टाकलं होतं आपण कांद्याचं बी, परंतु ते व्यवस्थित त्याची उगवण झाली नाही मित्रांनो. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. दीपक मुंजाल आहेत, बराच वेळ झाला आपल्यामध्ये कमेंट करतायत, त्यांचं कमेंट केल्याबद्दल धन्यवाद आणि स्वागत आहे बाकी व्ह्युअर्सचं सुद्धा. मराठवाड्यातील या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. शेतीविषयी कॉमेडीचे व्हिडिओ आपण टाकत असतो. फक्त वारा सुटलेला आहे बघा मित्रांनो, आता सध्या पावसाची येण्याची क्षमता फारच कमी आहे. सुरुवातीला मला वाटलं होतं यंदा पाऊस चांगल्या प्रमाणामध्ये मराठवाड्यात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बरसेल, परंतु निराशा केली आहे मित्रांनो. अगदी व्यवस्थित पेरण्या वगैरे झाल्या आणि त्याच्यानंतर पावसानं पाठ फिरवली आपल्या शेतकरी राजाकडं. जर आठ दिवस नाही पाऊस आला ना मित्रांनो, दुबार पेरणीचं संकट हे ओढावू शकतं शेतकऱ्यावरती. तुमच्याकडे किती टक्के पेरण्या झाल्या, तुमच्याकडं पिकं कुठली घेतली जातात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मित्रांनो, आज भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये सेमीफायनलची मॅच होणार आहे गयाना स्टेडियमवर. जर तुम्हाला मॅच पाहायला, फॉलो करायला आवडत असेल तर आपण आज आपल्या चॅनलवरती लाईव्ह ब्रॉडकास्टिंग करणार आहोत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आज इंग्लंड आणि भारत यांच्यामध्ये सेमीफायनल टी ट्वेंटी वर्ल्ड कपची मॅच होणार आहे, कोण जिंकल असं वाटतं तुम्हाला?
नमस्कार, पुन्हा एकदा सर्व सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार नमस्कार मित्रांनो. हे विळ्याच्या साहाय्याने आपण आहे ना आता दोन वाफे तयार केलेत. आपल्याला कांदा टाकायचा आहे, तुम्हाला कांदा दाखवतो मी. पंचगंगा पंचगंगा नावाचं हे आपण कांद्याचं बी वापरतो मित्रांनो. पंचगंगा बियाणे कांदा ब्रँड आहे हा. आणि एक्सपोर्ट क्वालिटी आहे, एक्सपोर्ट क्वालिटी. मित्रांनो, हा कांदा हा उत्तम निचरा होणाऱ्या हलक्या जमिनीसाठी योग्य आहे. बियाणे अडीच किलो बियाणे प्रति एकर. हंगाम खरीप हळवा पौळ जून जुलै ऑगस्ट मध्ये याची लागवड केली जाऊ शकते. पुनर्लागवड रोपांची लागवड पंचेचाळीस दिवसाच्या आतच करावी. वरखाते लागवडीनंतर पंचेचाळीस दिवसापर्यंत वरखाते द्यावेत. पाणी पंचगंगा एक्सपोर्ट स्पेशल या वाहनास लागवडीनंतर ऐंशी दिवसापर्यंतच पाणी द्यावे. काढणी लागवडीपासून नव्वद दिवसात काढणीस तयार होतो.